सोशल मीडियावर सध्या एका धक्कादायक व्हिडिओने नेटिझन्सची झोप उडवली आहे. एका इमारतीच्या परिसरात भूत दिसल्याचा दावा या व्हिडिओच्या माध्यमातून केला जात असून हा व्हिडिओ वाऱ्यासारखा व्हायरल होत आहे. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये दिसत आहे की, रात्रीच्या वेळी जेव्हा रस्ते पूर्णपणे शांत असतात, तेव्हा अचानक एक पांढऱ्या कपड्यातील आकृती वेगाने हालचाल करताना दिसते. काही सेकंदाच्या या क्लिपमध्ये ही आकृती दिसते. स्थानिक नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार, गेल्या काही दिवसांपासून या परिसरात विचित्र आवाज येत असल्याच्या तक्रारी होत्या. परंतु प्रत्यक्ष कॅमेऱ्यात असे काहीतरी कैद झाल्याने भीतीचे वातावरण पसरले आहे. सोशल मीडियावर या व्हिडिओला लाखांहून अधिक व्ह्यूज मिळाले असून कमेंट्सचा पूर आला आहे. अनेक युजर्सनी याला पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटी म्हटले आहे, तर काहींनी हा निव्वळ व्हिडिओ एडिटिंगचा किंवा खोडसाळपणाचा प्रकार असल्याचे म्हटले आहे. तांत्रिक तज्ज्ञांच्या मते, रात्रीच्या वेळी कॅमेऱ्याच्या लेन्सवर पडणारा प्रकाश किंवा कीटक देखील कधीकधी अशा प्रकारे भास निर्माण करू शकतात. तज्ज्ञांनी नागरिकांना आवाहन केले आहे की, अशा कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. बहुतेक वेळा हे व्हिडिओ प्रसिद्धीसाठी किंवा भीती घालण्यासाठी एडिट केलेले असतात. नागरिकांनी घाबरून न जाता वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवावा, असे आवाहन स्थानिक प्रशासनाने केले आहे.